नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज उद्या महाशिवरात्र आहे, तर त्यानिमित्त मी आज खारे शेंगदाणे करणार आहे. अगदी भट्टीमध्ये मिळतात तसे खारे शेंगदाणे करणार आहे. तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर नक्की पाहून घ्या. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आपल्या डेली व्लॉगला सुरुवात करूया. पप्पाला म्हणाव शेंगा सोलू लागा मन. अहो आम्हाला दिवसभर तेवढंच काम असतंय.
दिवसभर प्रॅक्टिस चालू आहे म्हणा.
आमची तयारी कशाची तयारी महाशिवरात्रीची. आमचा भाऊच काम करू लागतो, आमचा मिस्टर नाहीत काम करू. पप्पा बाळांना सांभाळतात हाय ना पिल्लू? पप्पा बाळांना सांभाळतात हाय का नाही?
अरे उतरिया.
खारे शेंगदाणे करण्यासाठी ते मी शेंगदाणे सोलून घेतलेले आहे. तुम्हाला जेवढे खारे शेंगदाणे करायचे आहेत तेवढे तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये इथे गरम उकळलेलं पाणी घालून हे 10 मिनिटांसाठी हे शेंगदाणे भिजत ठेवावेत व चव येण्यासाठी यामध्ये थोडेसे मीठ टाकावे. तुम्हाला जेवढे खारट, कमी खारट किंवा जास्त आवडत असेल तेवढं तुम्ही यामध्ये मीठ टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून 10 मिनटं भिजण्यासाठी ठेवूया. 10 मिनिटांनंतर पाहू शकता कशा प्रकारे आपले भिजलेले आहेत शेंगदाणे. तर हे आता झाऱ्यावरती काढून घ्यावेत व आता भाजण्यासाठी टाकावे. इथे कढईमध्ये मी मीठ तापण्यासाठी ठेवलेलं आहे, तर त्या मिठामध्ये आपल्याला हे शेंगदाणे टाकून छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता, सुरुवातीला वाटेल तुम्हाला खूप मीठ आहे, पण जसजसे आपले शेंगदाणे भाजतील तसतसे त्याचे सर्व मीठ निघून जाईल. तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे कशा प्रकारे आहे. मंद गॅसवरती छानपैकी असे खरपूस भाजून घ्यावे, म्हणजे अगदी भट्टीत मिळतात तसे हे शेंगदाणे भाजले जातात. खूप फास्ट गॅसवरती भाजायचे नाहीत, नाहीतर मग आतून ते ओले राहतात व अगदी कुरकुरीत असे लागत नाहीत. कमी गॅसवर भाजा किंवा मध्यम गॅसवरती भाजून सतत हलवत भाजा, म्हणजे छानपैकी असे ते खरपूस भट्टीसारखे भाजले जातात. पहा, तयार झालेले आहेत आपले खरपूस असे शेंगदाणे. तुम्ही यापेक्षा अजूनही जास्त भाजू शकता, पण आमच्यात एवढेच आवडतात तर मी असे भाजलेले आहेत. तयार झालेले आहेत, अगदी भट्टीमध्ये मिळतात तसे शेंगदाणे, खारे शेंगदाणे खायला खूप भारी लागतात व उपवास असेल, खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर असे थोडेसे वेगळा असा पदार्थ करून नक्की खा, खूप भारी असे लागतात. तर रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही हे असे शेंगदाणे, खारे शेंगदाणे भाजले होते की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा.
उद्या उपवास आहे तर काही थोडीशी खरेदी करण्यासाठी, फळे आणण्यासाठी आम्ही निघालेलो होतो. बाळांसाठी थोडीशी शॉपिंग करायची होती तर आम्ही चाललेलो होतो. बाळांचे कपडे अडकवण्यासाठी अशा प्रकारचे एक स्टँड आणलेला आहे. जायला होय, पप्पाच्या काल्याकडे बघताय काय?
लिंबू चालू, लिंबू पाजू थोडंच त्याला.
पाजा बरं.
हम्म?
नकोय.
हा बाटा, आधी सर्दी आली आणि बस कुठं ना
काय लगेच लागलं काय पाजायला?
लगेच तो पण पाजा.
पिल्या, पप्पाचा काला खायचाय काय? कसा बघतोय बघा किती. आजच्या पुरतं एवढंच. असंच एक छान असा व्लॉग घेऊन तुमच्यासाठी नक्की हजर राहील. धन्यवाद.